नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी करताना राजकीय व्यक्तींनी पुरावे द्यावे कैलास धामणे यांचं खुलं आव्हान पडघा शहरातील पत्रकार तसेच सामाजिक कार्यकर्ते कैलास धामणे हे गेले अनेक वर्ष पत्रकारिता तसेच सामाजिक कार्य करत असताना त्यांनी आपल्या पत्रकारितेतून अनेक भ्रष्टाचारांना सळोकापलो करून सोडले आहे त्यांनी पडदा परिसरातील बुमाफियांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात लिखाण केले आहे नुकताच पडघा शहरातील भूमिगत गटारीचा भ्रष्टाचार उघडकीस आणल्याने काही राजकीय पुढाऱ्यांनी नाव न घेता पत्रकार हे वर असल्याचा आरोप केला आहे त्यामुळे कैलास धामणे यांनी डक्यातील राजकीय या पुढाऱ्यांना खुले आव्हान दिले असून पडघ्यातील पत्रकारांनी कोणाकोणाकडून व कशी खंडणी घेतली याबाबत पुराव्यास उघडकीस करावे असे जाहीर भावना त्यांनी व्यक्त केली आहे इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट नमस्कार माझं नाव कैलास धामणे आणि मी पत्रकार आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून गेली दहा ते पंधरा वर्ष काम करतोय काम करत असताना पडव्यामध्ये आल्यानंतर पडव्याच्या अनेक समस्यांवर आम्ही पत्रकार म्हणून आवाज उठवलो आवाज उठवताना अनेक समस्यांना वाचा फोडल्या अनेक समस्यांना वाचा फोडल्यामुळे ती कामं झाली अनेक बातम्या लावल्या लोकहिताच्या लोकांच्या समस्याचं निराकरण केलं असं असताना पडघ्यामध्ये ज्या सुख सुविधा व्हायला पाहिजेत त्याच्या त्याच्याबद्दल आम्ही वारंवार लिहित आलो काही दिवसापूर्वी पडगाव बालाजीनगर येथे एक भूमिगत गटाराचं काम चालू आणि ते काम झाल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर त्याची जी गटाराची जी झाकणं होती ती झाकणं तुटली म्हणजे काम पूर्ण व्हायच्या आधीच आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा लेअर नसताना आणि ती झाकणं तुटल्यानंतर पडगाव बालाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात लोक वस्ती आहे लहान मुलं खेळत असतात आम्ही पत्रकार म्हणून एक त्याची एक बातमी केली की बाबा ही झाकणं तुटले तर ठेकेदाराने बदलावीत या आशयाची बातमी होती असे असताना पडग्याचे पडग्याचा ग्रुप असतो त्या ग्रुपवरती बातमी शेअर झाली आणि ती शेअर झाल्यानंतर संबंधित ज्यांनी जे जा काम घेतले त्यांनी ते पर्सनली लावून घेतलं आणि आरोप प्रत्यारोप सुरू केले पत्रकार काय करतोय तर पत्रकार एखाद्या अन्यायाला वाचा फोडतो पत्रकाराचं ते काम आहे असं असताना संबंधित ठेकेदार यांनी ती जबाबदारी घेऊन ती ढाकणं बदलावी असा आमचा विषय होता परंतु त्यांनी ते पर्सनली घेतलं आणि पर्सनली घेतल्यानंतर मग पत्रकार कसे चुकीचे आहेत पत्रकार कसे खंडणी खोळ आहेत असे आरोप त्यांनी केले बरं ते आरोप करताना त्यांनी कोणावर केले काय केले याचं कोणाचे नाव नाही घेतलं तर त्यांना मी त्यांना विचारलं ग्रुपवर पडग्याच्या तु तुझार, तुझार तु कर, की तू ज्यांच्या आरोप म्हणजे माझ्यावर आरोप करत असेल तर तुझ्यावर तुझ्याकडे जे पुरावे आहेत ते तू शेअर कर तर त्यांचं असं म्हणणं की क्यू आर कोड पाठवून माझ्याकडे खंडणी मुळात <laughs> हास्यास्पद गोष्ट असे की खंडणी मागणारा माणूस क्यू आर कोडवर खंडणी मागेल का पहिली गोष्ट आणि ह्या माणसाने ज्यांनी आरोप केले त्याच्याशी माझे चांगले संबंध होतो पण मी जेव्हा ही बातमी केल्यानंतर त्यांनी ते पर्सनली लावून घेतलं आमचा विषय एवढाच होता की झाकण्याबदली करा जेणेकरून अपघात होणार नाही जेन्युईन मुद्दा होता आणि पत्रकार नेहमी जेन्युईन मुद्देच मांडत असतात पडग्याचे आम्ही पडग्याच्या समस्या मांडत असतो लोकांच्या हिताच्या गोष्टी मांडत असतो अशा करताना यांनी पर्सनली घ्यायची गरज नाही आणि मी त्यांना वारंवार ग्रुपवर पण विचारलं बाबा कोणी खडणी घेतली मी घेतली असेल तर त्याचे डिटेल्स तुम्ही ग्रुपवर शेअर करा आणि ह्या माणसाशी माझे चांगले संबंध असताना आम्ही पत्रकार म्हणून किंवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून समाजात वावरत असताना समाज हिताच्या आणि समाजाला उपयोगी पडतील अशा गोष्टी काही करत असतो असे करत असताना दिवाळीमध्ये आम्ही वाड्यापाड्या आपल्या आदिवासी वाड्यापाड्यात तिथल्या मुलांची दिवाळी गोड व्हावी म्हणून लोकसहभागातून आपण फरसाण म्हणा किंवा जुने कपडे म्हणा किंवा नवीन कपडे म्हणा हे द्यायचा प्रयत्न करत असतो त्याच्यासाठी आपण लोकांना आवाहन करतो की बाबा तुम्ही काय मदत करू शकता का आपल्या याच्यासाठी सेम असाच प्रकार यावेळी शाळा हो जे आपल्या सुरू होणार जून महिन्यामध्ये त्या जून महिन्यामध्ये जो आदिवासी वाड्यापाड्यांवरचा जो शाळाबाह्य होणारा समाज आहे त्याच्यामुळे होता शाळाबाह्य समाज पैसे नाहीत फी भरायला कपडे नाहीत शाळेत जायला याच्यासाठी आपण सामाजिक आव्हान केलं होतं की बाबा आणि ते सामाजिक आव्हान करताना जे पत्रकारांनी खंडणी घेतली असा आरोप करतात एवन त्यांनाच माझा मेसेज नसेल तर पूर्ण पडघ्यातले जेवढे प्रतिष्ठित माणसं आहेत आता मी या माणसाला प्रतिष्ठित म्हणत होतो असो त्या सगळ्यांना माझा तो मेसेज असेल एव्हन त्याच्यामध्ये नॉट ओन्ली प्रतिष्ठित तालुक्यातले तहसीलदार नायब तहसीलदार बीडीओ प्रांत यांना सुद्धा तो माझा मेसेज आहे आणि त्याच्या खाली माझा क्यू आर कोड आहे बाबा तुम्ही स्वच्छेने जर याच्यात सहभाग नोंदू इच्छित असाल तर तुम्ही तो नोंदवा एवढे झाल्यानंतर माझं स्पष्टीकरण आहे मी त्यांना म्हटलं कोणी खंडणी घेतली काय घेतली याचं स्पष्टीकरण द्या स्क्रीनशॉट टाका नुसता क्यूआर कोड तुम्ही पाठवणार आणि त्याच्यावरती जे डिलीट करणार ते न करणार वरचा मेसेज काय पाठवला तुम्हाला खंडीचा किंवा मी तुमच्या पोरांना किडनॅप ठेवले किंवा तुम्ही काहीतरी तुमच्याकडे काहीतरी काहीतरी मागणी केली असं तुमच्याकडे मेसेज असेल ना मी खंडणी मागितली म्हणून किंवा माझ्या कुठल्या पत्रकारांनी खडणी तुम्ही नाव नाही घेतलं मला तुमच्यावर मी खंडणी घेतली म्हणून तुम्हाला नोटीस पाठवता येत नाही नाहीतर मी तुम्हाला कोर्टाची नोटीस पाठवली असती मानाने पण असं करत असताना आपण एखाद्या चांगल्या पदावर कार्यरत असताना आपण पत्रकारांच्या विरोधात इतकं धादांत खोटं बोलायची जी हिंमत केली आहे बाकीचे पत्रकार सण करतील पण मी खरा आहे ना तर मी सहन नाही करणार ती गोष्ट मी ह्या गोष्टीचा सोक्ष मोक्ष लावणार आहे आणि दुसरी गोष्ट तुमच्यावर केलेले आरोप हे मी तुमचं नाही नावने घेतलंय नाव नाही घेतले आणि ठेकेदाराने ते चेंबर बदली करायचं याचा तुम्हाला राग नाही आला पाहिजे दुसरी गोष्ट आपला जे मी अजून एक मुद्दा त्यात घेतला तर की लक्की हॉटेल लक्की हॉटेलची पूर्ण माहिती मी काढतोय तुम्ही तुमचा सात बार आहे तुमचं सगळं काय एक्सप आहे ना तुम्हाला चॅलेंज करायची गरज नाही तुम्ही खरं तर शांत बसायचं तुम्ही पत्रकाराचं काम आहे बातमी देणार तुम्ही जर पत्रकाराला बोलाल की तुम्ही खंडणी खोरे तुम्ही नाव पण जाहीर नाही करत माझं नाव जाहीर करा त्याच्यावर मी एक्सप्लेनेशन दिलेलं ऑलरेडी अजून मला कुठे अँटी करप्शन म्हणा किंवा अजून कुठे म्हणा त्याच्या तिथे मी आपली पूर्ण माझ्या माझा खुलासा करेल चुकीचा वाप चुकीचा वागू नका तुम्ही राजकारणी आहात राजकारण्यांनी राजकारण कुठे करावं काय करावं ना हे तर आम्हा पत्रकारांना तुम्हाला सांगायची गरज नाही निदान आता तरी तुम्ही केलेला आरोप खोटे असो जाहीर करा नाहीतर मग आम्हाला या गोष्टीच्या मुळापर्यंत जावंच लागेल आणि ते मी जाणारच आहे धन्यवाद